नमस्कार, मी Smita Sable तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला राहुरी बस स्टँड जवळ बिरोबा नगरमध्ये असलेल्या गणपती आणि वैष्णवदेवीच्या मंदिरामध्ये घेऊन जाणार आहे. त्याचप्रमाणे स्वामी समर्थाच्या मंदिरामध्येही घेऊन जाणार आहे. येथील परिसर अगदी सुंदर आहे. येथील स्वामी समर्थाच्या मंदिरासमोर अगदी मोठे पटांगण आहे. येथे मुले खेळायलाही येत असतात. सगळ्यात पहिले आपण गणपती बाप्पा आणि वैष्णव देवीच्या मंदिरामध्ये आलो आहोत. हे मंदिर अगदी भव्य आहे. या मंदिरामध्ये विविध कार्यक्रम होत असतात. गणेशोत्सव, त्याचप्रमाणे नवरात्र हे देखील या ठिकाणी अगदी मोठ्या प्रमाणात साजरे केले जाते. नवरात्रात येथे गरबा आणि दांडिया हे खेळले जाते. इथे एकाच ठिकाणी गणपती बाप्पा आणि वैष्णव देवी यांच्या सुंदर मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. या मंदिरामुळे या परिसराला एक वेगळी शोभा आलेली आहे. वैष्णव देवीची सुंदर, सुबक आणि मनमोहक अशी फ्रेम येथे बाहेर ठेवलेली आहे. प्रेम से बोलो जय माता दी असे म्हणून आता आपण या मंदिराचा निरोप घेऊया. आता आपण जाणार आहोत स्वामी समर्थ मंदिरामध्ये. येथील परिसर अगदी भव्य आहे. मुलांसाठी येथे खेळण्याची सोय केलेली आहे.
आता आपण आलो आहोत स्वामींच्या मंदिरामध्ये. येथील वातावरण अगदी मन प्रसन्न करणारे असे आहे. येथे आरतीची तयारी चालू आहे. हे मंदिर देखील अतिशय भव्य आहे. स्वामींचा आशीर्वाद घेऊन आता मी तुमचा निरोप घेते. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्लॉग्ससोबत.